दिलेली आहेत. पण मी त्यांना क्लिअर कट सांगितलं, जर मुद्देमाल सापडलेला आहेत करतायत त्यांना तडीपार करा. तडीपार केल्यामध्ये एक दहशत होईल. एक मी आठवण म्हणून सांगतो, ज्यावेळी पहिल्यांदा कारवाई सुरू झाली होती तेव्हा अडऱ्या नामक एक हां, त्याच्यानंतर निधन झालं, पण त्याला देखील उचलून आत टाकलेलं होतं पोलिसांनी.
शेख.
आणि मी आत्ताच कुलकर्णींना सांगितलं, SPना, की कुठच्याही परिस्थितीमध्ये हे थांबलं पाहिजे अशा पद्धतीनं कारवाई करा. पक्ष बिक्ष जात धर्म काय बघायचा नाही, असेल त्याच्यावर कारवाई करा. आणि म्हणून जे प्रस्ताव ड्रग्समधले 7 ते प्रस्तावित करतायत त्या सातीच्या साती लोकांना तडीपार करण्याची मी सूचना केलेली आहे. नाही, मी सकाळी उद्योग विभागाचा आढावा घेतला. मी अभिमानानं सांगतो की आमचा विभाग हा 100%च्या दृष्टीनं वाटचाल करतो आहे. आमच्यापैकी आम्हाला जे काही 20-22 पॉईंट मुख्यमंत्री मोदयांनी दिले होते त्यातल्या 15 ते 16 ठिकाणी आम्ही 100% पूर्ण केलेला आहे. खादी ग्रामोद्योग माझ्याकडे विभाग आहे, त्यानं तर 100% पूर्ण केलेला आहे. माझ्याकडे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना आहे, आम्ही 135% उद्दिष्ट पूर्ण केलेलं आहे. त्याच्यामध्ये रत्नागिरी देखील आहे. त्याच्यामुळे असं उद्योग विभागानं आणि मराठी भाषेनं 100%कडे वाटचाल सुरू केलेली आहे. आता 100 दिवसामध्ये काय मिळालं ह्याच्यापेक्षा मागच्या 2.5 वर्ष रत्नागिरी जिल्ह्याला आपण देतच आहोत, बरोबर आहे. आता या 100 दिवसामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक मिळालं, त्याच्यानंतर 100 दिवसामध्ये 3D multimedia show सुरू झाला, 100 दिवसामध्ये फुल प्ले छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी सुरू झाली, 100 दिवसामध्ये 160 कोटी रुपये आता आम्ही वर्ग करतो आहे प्राणी संग्रहालयाचे, ते काम सुरू होईल. त्याच्यानंतर आरेवारेमध्ये इको टुरिझम सुरू करतो आहे, तो होईल. त्याच्यानंतर लांजामध्ये शिवसृष्टी आपण करतो आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असावा हा धोरणात्मक निर्णय आपण घेतलेला आहे. त्यामुळे जिल्ह्याला देखील भरपूर मिळालेला आहे. 100 दिवसाच्या प्रोग्रॅममध्ये दोन महत्त्वाचे निर्णय होते की पोलीस स्टेशन स्मार्ट करावी, म्हणजे लॉ अँड ऑर्डर झाल्यानंतर पोलिसांना जे ट्रेनिंग होतं, पोलिसांसाठी जी आयुधं आहेत ती कशा पद्धतीनं चांगल्या ठिकाणी ठेवली पाहिजेत, त्यांना ती हाताळता व्यवस्थित आली पाहिजेत, ह्या ज्या काही गृह खात्यानं सांगितलेले बाबी होत्या त्या देखील आपल्या जिल्ह्यानं पूर्ण केल्यात. आपला जिल्हा त्याला आपण मराठीत असं म्हणूया सुखकारक जीवन त्याला नाव आहे, बरोबर ना? हां, सुखकारक जीवन नावाचा एक त्याच्यामध्ये आहे. म्हणजे येणाऱ्या प्रत्येक माणसाला कार्यालयामध्ये आल्यानंतर सुखी होऊनच बाहेर गेलं पाहिजे अशा पद्धतीचा जो कॉन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये आपण 99% काम केलं आहे जिल्ह्यानं. काही ठिकाणी आता जे काम राहिलं ते 15-20 दिवसामध्ये पूर्ण होईल, कारण 16 तारखेपर्यंतची ही मुदत आहे पहिल्या 100 दिवसाची.